श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस तसाच मनाला घाण लागू नये म्हणून पण जप हो, असं श्यामची आई श्यामला म्हणजेच साने गुरुजींना का बरं म्हटली असेल? पांडुरंग सदाशिव साने म्हणजेच श्याम अर्थात साने गुरुजी लहान असताना अंघोळ करून आले. आई आली आणि आईने त्यांचं अंग पुसलं. श्याम म्हणाला, माझ्या पायाचे तळवे अजूनही ओलेत, त्याला माती लागली तर ते खराब होतील. आईने श्यामच्या पायाचे तळवे देखील पुसून दिले. तेव्हा श्यामची आई श्यामला म्हणाली, श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस तसाच मनाला घाण लागू नये म्हणून पण जप हो. छोट्या प्रसंगातून किती सुंदर शिकवण दिली. आई अशीच असते, ती माणूस घडवते. श्याममधील माणसाला घडवणारी ही श्यामच्या आईची पहिली गोष्ट. या व्हिडिओमध्ये आपण एकूण माणूस घडवणाऱ्या 5 गोष्टी बघणार आहोत. साने गुरुजींना वंदन करताना जगाला प्रेम अर्पावे असं कमेंटमध्ये नक्की लिहूया. गोष्ट क्रमांक 2, मला चोराची आई म्हटलं तर चालेल का? श्यामच्या घरी पाहुणे आले. जेवण उरकल्यानंतर अचानक पाहुण्यांचा चेहरा उतरला. झालं असं की काही कारणासाठी पाहुणे पैसे मोजत होते, ते कमी भरले. त्यांनी श्यामवर आरोप केला की त्याने पैसे चोरले. आईने ठामपणे सांगितलं की माझा श्याम पैसे चोरणार नाही, चोरले असतीलच तर तो कबूल करेल. श्यामला पुस्तक वाचायची खूप आवड होती. त्याला एक पुस्तक घ्यायचं होतं, त्याच्याजवळ पैसे नव्हते आणि घरी मागायचीही हिंमत नव्हती, म्हणून त्याने घरी आलेल्या पाहुण्यांचे पैसे चोरले. त्याला चूक उमगली, वाईट वाटलं, त्याने कबूलही केलं. आईला खूप वाईट वाटलं. ती म्हणाली, मला जर कोणी चोराची आई आहे ही असं म्हटलं तर चालेल का? पाहुणे गेल्यावर आई त्याला ओरडली, म्हणाली, कशासाठी तू पैसे चोरलेस? तो म्हणाला, मला पुस्तक घ्यायचं होतं. आईने त्यावर लगेच उत्तर दिलं की अरे, तुझ्या अभ्यासक्रमातील एका पुस्तकात असं लिहिलंय की कधीही चोरी करू नये, ते वाचून सुद्धा तू अजून शिकला नाहीस तर दुसरं पुस्तक हवंच कशाला? त्या क्षणी श्यामला अजून एका गोष्टीची जाणीव झाली. श्यामने केवळ वाचलं होतं, आचरणात आणलं नव्हतं. त्याने ठरवलं, यापुढे मी केवळ वाचणार नाही, ते समजून उमजून घेईन. व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. तिसरी कथा, गुणांशी लग्न. श्यामच्या आईने लहानपणीच श्यामचं अनेक गुणांशी लग्न लावलं. श्याम सुट्टीमध्ये जेव्हा घरी येत असे तेव्हा तो आईला कामात मदत करायचा. धुणी धुवायला सुद्धा तो मदत करत असे. तेव्हा त्याची परीक्षा बघण्यासाठी आई म्हणायची, श्याम अरे धुणी धुतलीस तर लोक तुला हसतील. आईने घडवलेला श्याम होता. तो उत्तर द्यायचा, तुझी चौघडी मी पांघरतो तेव्हा मला त्याचं काही वाटत नाही, मग ती चौघडी धुवायला लाज का वाटावी? गोष्ट चौथी, मुक्या कळ्या तोडू नकोस. सगळी फुलं आपल्याला मिळावी म्हणून श्यामने एक दिवस झाडावरची सगळी फुलं आणि कळ्या तोडून आणल्या. आजूबाजूची मुलं श्यामच्या घरी तक्रार घेऊन आली की श्यामनेच सगळी फुलं घेतली, कळ्या सुद्धा ठेवल्या नाहीत. श्यामची आई म्हणाली, दुसऱ्याच्या दारातली फुलं दुसऱ्याला न सांगता अशी आणू नयेत. त्याहूनही वाईट गोष्ट म्हणजे कळ्या तोडू नयेत. हे वृक्ष म्हणजे कळ्यांची आई. त्या आईच्या कुशीत अधिक चांगल्या फुलतात आणि खुलतात या कळ्या. हे शब्द श्यामच्या मनात खोलवर रुजले. पुढे जेव्हा श्यामचे साने गुरुजी झाले तेव्हा त्यांनी अशा असंख्य कळ्यांना अर्थात शाळेतील लेकरांना आईच्या मायेने शिकवलं. कथा क्रमांक 5, धर्म म्हणजे काय?
श्याम दापोलीला शिकत होता. सुट्टीच्या दिवशी घरी आला. श्यामचे केस वाढले होते. वडील म्हणाले, केस का कापत नाहीस? श्याम इतक्या दिवसांनी घरी प्रेमाच्या आशेने आला, मात्र वडिलांचे बोल त्याला सहन करावे लागले. आईला म्हणाला, मी निघूनच जातो आता. आई म्हणाली, केस कापायला तुला काय अडचण आहे? आई वडिलांच्या धर्मभावनांना कशाला दुखावतोस? श्याम म्हणाला, केस कापण्यात कसला आलाय धर्म? यावर आईने दिलेलं उत्तर फार छान होतं. ती म्हणाली, प्रत्येक गोष्टीत धर्म आहे, मोह सोडणं म्हणजे धर्म. हे सगळं कानावर पडत असताना पुढे साने गुरुजींच्याच हातून शब्द लिहिले गेले, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. अशा आईने घडवलेल्या श्यामचे पुढे साने गुरुजी झाले, जे अहोरात्र समाजासाठी समाजाची आई होऊन झटत राहिले. तुम्हाला आवडलेली कथा कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. या कथा मित्रांसोबत नक्की शेअर करा.